बापाच्या डोळ्यातले हे अश्रू खोटे आहेत का ग? ए पोरी, बापाच्या डोळ्यातले हे अश्रू खोटे आहेत का पोरीनो? अशा बापाला लाचार करणार का? असा बाप रस्त्यानं फिरू दे का? ए, या बापाच्या तोंडावर तुम्ही थुंकून निघून जाणार आहे का? या बापाला तुम्ही लाचार करणार आहे का पोरीनो? ए पोरीनो, ए हे बघ, हे बघ, कोण म्हणतं हे अश्रू खोटे आहेत ग नालायक? ए पोरी, ए बापाच्या डोळ्यातले हे अश्रू खोटे आहेत का ग? ए पोरी, बापाच्या डोळ्यातले हे अश्रू खोटे आहेत का पोरीनो? अशा बापाला लाचार करणार का? असा बाप रस्त्यानं फिरू दे का? आणि अशा बापाला गाव म्हणू दे का ह्याचीच पोरगी गेली रे, ह्याचीच पोरगी गेली, ह्याच्या पोरानं नेली. ए नालायक कार्ट्यानं कुठं बापा फिरशी लागा? तुम्हाला साध्या भाषेत कळणं झालं. ए पोरीनं, तुमचं डोकं टेकवा बापाच्या पायावर. चला लवकर टेकवा, चाल टेकवा. ए हा तुझा तिरुपती आहे ग, हा तुझा ए हा तुझा देव आहे पोरी, हा तुझा विठ्ठल आहे ग, हा तुझा साईबाबा आहे. ए पोरीनो, जीव गेला तरी बेहतर या राष्ट्रातली, या देशातली एकही पोरगी या देव माणसाला सोडून निघून जाणार नाही. हा, जीव गेला तरी बेहतर, शरीराचे तुकडे झाले तरी चालतील. बाप मोठा आहे, धर्म मोठा आहे, कधीच करायचं नाही पोरीनो. या जगात फक्त तुमच्यावर प्रेम करणारा एकच देव माणूस आहे, ज्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरी, ज्या देव माणसाचं नाव बाप आहे, हा बाप आहे. घरी जाऊन आपल्या बापाला मिठी मारायची पोरी. घेतली का शपथ पोरीनो? चला जागेवर उभं राहा. कोणी कोणी शपथ घेतली आपल्या बापाच्या तोंडावर थुंकणार नाही, उभं राहा सगळ्यांनी. ठेव डोक्यावर हात पोरी. हा, जीव गेला तरी बेहतर पोरी, जीव गेला तरी बेहतर. आपल्या बापाला सोडून मी कधीच कुठं निघून जाणार नाही. पप्पा, ज्या आत्मविश्वासाने तुम्ही मला घराच्या बाहेर पाठवता पप्पा, त्या आत्मविश्वासाने मी मी आत्मविश्वासाने घरी परत येईल. नालीच अडचण तर वाघ ही माऊली ताय वाघ. अर्चना नावाची तुझी आई, अर्चना नावाची ही तुझी माऊली. ज्या ज्या लेकरांनी हा कार्यक्रम घेतला ना, ही सगळी लेकरं तुमच्या पाठीशी उभे आहेत. हत्तार त्यातली एक ही पोरगी आज निघून जाणार नाही. जागेवरती बाप आहे समजून बापाच्या पाया पडा. चला लवकर खाली बसा. बाप समाधान बापाच्या पायावर डोका टेकाव, टेकाव टेकाव डोका. चाल झोक. शेजारी आई असेल तर आईला मिठी मार. चाल.